नमस्कार, मी डॉक्टर अर्चना थोरात. नवेगाव आंदोलनाचे प्रवर्तक माजी आमदार प्राचार्य डॉक्टर पी बी पाटील. एकोणीसशे अठ्ठावन्नमध्ये त्यांनी नवभारत शिक्षण मंडळाची स्थापना केली. पण पन्नासच्या दशकामध्ये लॉर्ड मेकॉलेच्या शिक्षण व्यवस्थेला विरोध करून शिक्षण आणि समाज यांना एकत्र करणारी शिक्षण व्यवस्था निर्माण करण्यात यावी यासाठी त्यांनी पुढाकार घेतलेला होता. नवभारत शिक्षण मंडळाच्या माध्यमातून सांगलीमध्ये शांतिनिकेतन लोकविद्यापीठाची स्थापना करून विद्यार्थ्यांच्या सांस्कृतिक मूल्यांची जपणूक करत शिक्षण देणारं एक अतिशय महत्त्वाचं केंद्र त्यांनी उभा केलं. शासनानं स्थापन केलेल्या पंचायत राज मूल्यमापन समितीचे अध्यक्ष म्हणूनही त्यांनी काम पाहिलेलं होतं. प्राचार्य डॉक्टर पी बी पाटील अर्थात पांडुरंग बापू पाटील एक उत्तम वक्ता, राजकारणी आणि त्याचबरोबरीनं शिक्षण तज्ज्ञ म्हणून सगळ्यांना परिचित आहेत, पण ते कवी होते हे बऱ्याच जणांना माहीत नाही. दोन हजार चौदा साली त्यांचं निधन झालं आणि त्यांच्या निधनानंतर प्राचार्य पी बी पाटील यांच्या कविता या नावाने गीता पाटील यांनी संपादित केलेला काव्यसंग्रह प्रकाशित झाला. त्या काव्यसंग्रहातील एक कविता घेऊन आज मी आपल्या भेटीला आली आहे. या काव्यसंग्रहातील ही कविता माझ्यापर्यंत पोहोचवली इस्लामपूरचे मानसतज्ज्ञ डॉक्टर कालिदास पाटील यांनी. ऑक्टोबर महिन्यामध्ये मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळालेला आहे. पण प्राचार्य डॉक्टर पी बी पाटील यांनी ज्या काळात ही कविता लिहिलेली होती त्या काळातील मराठी भाषा, इंग्रजी भाषेचा वापर आजही त्याच पद्धतीनं सुरू आहे असं म्हटल्यास वावगं ठरू नये. त्यामुळे त्यांची कविता आजच्या या सभोवताली घडणाऱ्या वातावरणामध्ये किंवा आजच्या काळामध्ये सुद्धा तितकीच महत्त्वपूर्ण आहे असं म्हणावंसं वाटतं. कवितेचं शीर्षक आहे चिंध्या नेसून माय मराठी. कवी प्राचार्य डॉक्टर पी बी पाटील. चिंध्या नेसून माय मराठी भीक मागते दारोदार. चिंध्या नेसून माय मराठी भीक मागते दारोदार, गोरी गोमटी बया इंग्रजी पलंगावरती दावेदार. क्रांती झाली सत्ता आली इंग्रज गेला सागर पार. क्रांती झाली सत्ता आली इंग्रज गेला सागर पार. लोकमताच्या रेट्याखाली राज्ये झाली भाषावार, तरी इंग्रजी भाषा अमुचा चालविते दरबार. चिंध्या नेसून माय मराठी भीक मागते दारोदार, गोरी गोमटी बया इंग्रजी पलंगावरती दावेदार.
बंगाली, पंजाबी, उर्दू, तमिळ, कन्नड, हिंदी, तेलगू, फुगडी फू बाई फुगडी फू, सर्व मावशा सवत परकी करी सर्व संसार, चिंध्या नेसून माय मराठी भीक मागते दारोदार, गोरी गोमटी बया इंग्रजी पलंगावरती दावेदार. विद्या सत्ता संपत्तीच्या बंद तिजोऱ्या दाखविते. विद्या सत्ता संपत्तीच्या बंद तिजोऱ्या दाखविते, चाव्या बांधून कमरेलाही मडम इंग्रजी खुणविते. घरच्या चाव्या तिलाच देऊन भुलले आमचे किल्लेदार, चिंध्या नेसून माय मराठी भीक मागते दारोदार. विद्या सत्ता संपत्तीचे शहरी मालक बाहेर ख्याली. विद्या सत्ता संपत्तीचे शहरी मालक बाहेर ख्याली, माय मराठी गावाकडची दलित बिचारी पुरी फसली. हे ज्ञानोबा अहो तुकोबा धावा आता घ्या अवतार, चिंध्या नेसून माय मराठी भीक मागते दारोदार. सवयीचे जे गुलाम ढोंगी स्वार्थासाठी बनले भाट. सवयीचे जे गुलाम ढोंगी स्वार्थासाठी बनले भाट, देशद्रोही हे इंडोंग्लिश जनगणमनीचा करती घात. मानहानीचे परावलंबन स्वातंत्र्याला नित भवणार, चिंध्या नेसून माय मराठी भीक मागते दारोदार, गोरी गोमटी बया इंग्रजी पलंगावरती दावेदार. एड देऊनी वेड लावते नार पश्चिमी मायावी. एड देऊनी वेड लावते नार पश्चिमी मायावी, कामातूर आंधळा उतावीळ संग करी लोभापायी. एड नव्हे हा रोग एड्सचा झिजून हा मरणार, चिंध्या नेसून माय मराठी भीक मागते दारोदार. जनगण मन हो घात वेळही सावध व्हा झडकरी. जनगण मन हो घात वेळही सावध व्हा झडकरी, करा गर्जना पुनश्च हरिओम त्रिशूल उचला करी. तांडव मांडा जाळून वन हे नवेच उघडा दार, चिंध्या नेसून माय मराठी भीक मागते दारोदार. विविधता हे आदी लक्षण. विविधता हे आदी लक्षण, त्यात आणा विद्या विज्ञान. निसर्ग सुंदर साधे जीवन, श्रेय सुखाचे उच्च निधान. सत्य शोधकी बाणा ठेवून चांग भल ललकार. सत्य शोधकी बाणा ठेवून चांग भल ललकार, माय मराठी घ्या डोईवर गर्जा जय जयकार. माय मराठी घ्या डोईवर गर्जा जय जयकार.
प्राचार्य डॉक्टर पी बी पाटील यांनी लिहिलेली चिंध्या नेसून माय मराठी ही कविता मी आपल्यापर्यंत पोहोचवली. ही कविता आपल्याला कशी वाटली हे मला जरूर कळवा. पुन्हा आपण भेटणार आहोतच नव्या कवितेसह. तोपर्यंत नमस्कार.